10ची गाडी आली. किती वाजले? 10 वाजले काय? बरं चला ये, चला इंटरव्ह्यू आपला, चला ये.
तर बिना कामाची बडबड न करता चालू करू आपला व्हिडिओ.
आणि आपण काय करणार ते सांगितलं का नाही?
वर्गणी मागाय चाललो.
चला मग इकडे कुठे मी गाडीकडे बघायला आलो.
गणपती
हो गणपती.
गणपती गणेश.
बरं आणि चला आता सगळ्या गोळक्याकडे चला, सगळ्या गोळक्या इकडे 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 चला. मग काय म्हणलं हे ती रात्री आम्हाला इकडे देतो म्हणलं होता,
चला इकडं.
आता सगळं गाव आमच्याकडे बघायला लागले. चला आता घ्या इथनं, जेवढे देईल तेवढे घ्या.
आमच्याकडे कोणच नाही, आमच्याकडे आता आली नाही, कोणी झालं
कोण कोण आलं, कोण आलं?
नव्हतं आता झालं.
गावात होती का इथली होती? आमच्याकडे होती
भले होते का?
ती होती ती.
आमच्याकडे कोण नाही.
आमच्या गल्ली कोणी नाही.
अरे ते दुसऱ्या मंडळाची आलते वाटते. घ्या ते, हे त्यांचं नाव लिह. ही आमचं गाव आहे. काय आमचं गाव काय आपल्या गावात बघते व्हिडिओ नाही. चला इकडे चला. ये दत्ता मामा. अरे मीच काय पुढे पुढे जायचं, तुम्ही सगळे चला की मी तुम्हाला दिसत नाही काय व्हिडिओमध्ये? चहाला पैसे ना आम्हाला तर पूर्ण आता पैसे. जा अक्षय पुढे, मागं काय तुझं?
ए लागा माफ केला का असं करायचं? दुकानात आहे ती. मला काय सांगू नका.
किती द्यायचं?
ए भांडण करू नका तुम्ही, सांगतोय.
द्यायचे सांगते ना.
10 रुपये किती?
50.
ए 10 रुपये 50.
दे.
किती देतात? 500 आणि 10 रुपये.
नाही, 50 ऑनलाईन केलं चालतं तर.
हा करा त्याला करा, अक्षयला करा.
कोणाला करायचं?
त्यांचं नाव लिह. अध्यक्ष.
आमच्या वर्गातले अर्पित त्यांचं टाकून हात टाक
हे दुसरं तुमचे तुमचे किती रुपये झाले रे? हा 1000 होय, 1000 दाखव. तुमचं का गणपती कुठला? श्री गणेश आहे ना मग कुठला? नागराज ग्रुप मंडळ. हो तुमचं किती दाखव. 500 रुपये का 50 आहे?
ही वेगळी आहे, दुसरी वेगळी.
होय.
दोन दोन ग्रुप आहेत एका.
होय.
आमचा अनु कसा आधी.
हे बरं चला चला. कुठे जायचं आता? कुठे जायचं?
आता जायचं अण्णाकडे जायचं.
ग्रुपवाले इथं कोण होती? आता एवढे मोठं गर्दी झाली.
टपरीवर चला की, ह्या टपरीवर.
त्याने आता त्यांचे तिकडे दिले त्यांना
त्याने दिले ना टपरीवर.
दिले.
रात्री टपरीवाल्याच्या.
त्यांनी दिले की त्यांनी 20 रुपये काय ते दिले.
तुम्ही मागवा रे, मागवा तुम्ही.
ए कुठं झालं अक्षय? या अक्षयचं काय कोणाचं मेळा का ना काय? कुठं बघायला अक्षय? हे काय करायला आम्हाला कळवी ना, कुठे चाललंय?
माणूस ऐकणं पण झालं.
काय करायचं?
ते कोणाकडे मागायचं राहिलं अरे जा ना.
कुणाकडे जायचं आहे?
तिकडं
ए त्यांच्याकडे चल. त्यांच्या द्या, त्यांनी सगळ्याच ग्रुपला द्यायला, आपल्या ग्रुपला द्या म्हणा.
दूध घ्या मग काय तुमचं गणपती देऊ, गणपती देऊ द्या की लागो. मग येऊ तर द्या की. अरे काय अवघड आहे राव. दूध पेता वाय का तिथे सगळ्यांना दूध देतो. हॅलो
अरे
हॅलो, पैसे पाठवले का? हॅलो.
यांचं काय ते जेवण असतं त्यांच्याकडे, जेवण असतं त्यांच्याकडे.
पप्पा
मग काय करायचं?
10 किलो तांदूळ
ह्यांच्याकडनं आम्हाला 10 किलो तांदूळ असते प्रत्येक वर्षी आता.
आणि 2 किलो डाळ. डाळ किती लागते?
आणि डाळ
डाळ डाळ हिशोब करून बघा किती लागेल किती नाही.
मग शाळेतनं काय ती काय तर 5 किलो प्रत्येक वेळेस आपली आहे.
नाही नाही, विषय नाही. व्हिडिओ कॉल करायला का?
हो.
खाली उभं राहा, खाली उभं राहा.
ऐक इकडे, व्हिडिओ कॉल करा, काय टेन्शन नाही, टेन्शन ठेवा.
हां. हां.
मी तुमचं जेवण कधी ते सांगा.
शेवटलाच आपलं.
नाही नाही, मी काय वर्गणी देत नाही.
हां.
हां, जेवण तुम्हाला डाळ किती लागते?
होय. किती लागेल डाळ?
मारा मारी मारा मारी का बसा तिथे येऊन औषध मार.
मागच्या साल किती किती?
15 किलो केलं ना, 15 किलो
हां, काय?
15 किलो केलं आपण तांदळाचा भात.
बरं, हां, बरं, मी 10 किलो तांदूळ देतो 60 रुपयानं. म्हणजे आता म्हणलं आत्ता जावा, फोन करून पैसे देतो, नाही तर उद्या म्हणलं उद्या कधी बी मला जेवण सांगा. ते जेवण मी डाळ आणि 2 किलो डाळ आणि 10 किलो तांदूळ देतो. पैसे म्हणलं कॅश, म्हणलं कॅश, नाही तुम्हाला हे म्हणलं हे कसं बी तुम्हाला देतो.
काय करायचं? कॅश घ्यायचं कसं?
कसं बी मग मला सांगा, मी गेलेला मी आणला तुम्ही.
तसं काय हां, त्यांच्याकडनं ते हां
त्याच्याकडे जेवण घेऊ शेवटला झालं. त्याच्या आल्या दिवशी त्यांना आपण सांगू.
तसं करून हां चालते.
तर तुम्ही काय सांगा की बाबा जेवण ह्या दिवशी आहे, त्या दिवशी
नवव्या दिवशी सांगा आपण.
चालते चालते, चला. हां.
झाले. ओके,
ओके, झालं आमचं जेवाचा बंदोबस्त झाला आमचा महाप्रसाद.
झाला. व्हिडिओ कॉल करा.
महाप्रसाद तयार.
हो, व्हिडिओ करायला करतो.
तुम्हाला आता म्हणलं आता कॅश देतो.
काका आले का?
नाही होय
महाप्रसाद तयार झालेला आहे.
होय, आता म्हणलं आता कधी नाही नाही, तुम्ही कसं बी, नाही तर माझं काय तिथं सुनीताला सांगून मी दुकानात
हो. बरं घ्या, कॅश घ्यायचं, कॅश घे मग. हां, तुम्ही दुकान हे करा, दुकानात गेल्यावर घेऊ, इथं पैसे राहत नाहीत परत.
नाही. काय की आम्ही जातो आणि मी सोलापूरला, तुमची यादी द्या मला. हां, कधी त्याच्याकडे यादी पत्रवाळ्या तुम्ही तुमच्या आणायचे
माल, हां, माल घेऊन या सगळं. पत्रळ आमच्या पत्रळ.
आणि आम्ही गलास पत्रवाळे आमची आमची बघता.
या तुमची मॅनेजर.
पत्रवालच्या म्हणजे बघतो सगळं.
हा, पत्रवाळे आणि गलास आमची आम्ही बघता.
बरं, तुम्हाला डाळ किती लागते अंदाजाने? बरं, आपलं जेवण किती लोक जेवते ते?
तरी 50 लोक आरामात जाते.
नाही नाही.
हा, आपले जायचे 100 लोक होते सगळे.
हे असलं आहे फुटलंय
बारके लेकर ती.
हा देतोय का?
ती कान बस आज कॅन नवीन कॅन मारले लोकांना कॅन घालतो.
अय आबा तिकडे चालू आहे, तिथं काय अडवून धरणार आहे?
जनक्या ए पोराव, ते जनक्याकडे पैसा काय बघा.
मी गाडी घालणार नाही.
तिथं हलवू ना, जनक्याला हलवू देऊ नका.
जेवण देत म्हणले ते.
हा जेवण
जेवण आहे त्यांचं, जेवण. हा.
ए तुझ्या दारे ए आई फळा सावकार की असं दे 10 रुपये काढ.
मग जेवला तुम्ही, जेवला तुम्ही पोराव उपाशी नाही लावलं तर काय म्हणा, ती परिटाय जाते ना, लोकांचं खाऊ आहे.
नाही नाही, मागच्या वर्षी त्यांनी दिलं ते. नाही नाही, मागच्या वर्षी त्यांनी दिलं ते त्यांनीच.
दिसतं का?
हा, मग जेवण त्यांनी दिलं ते.
या वर्षी बी त्यांनीच दिलं या वर्षी बी.
कॅश म्हणलं कॅश देतो.
नाही, तुम्हाला काय करतो आम्ही, यादी देतो, तुम्ही जाणार सगळं.
हा ही पटलं की आचार्य शिर्डी तुम्ही तसं
हा.
आमच्या मी आचार्य
नाही नाही,
बघायचं आम्हाला काय प्रॉब्लेम.
आमच्या मी बघ
आचार्य आहे आमच्या ते विकाप आहे आचार्य.
फक्त महाप्रसाद फक्त आमच्या घरी पोस्ट करा तेवढं
आमचा विकास आचार्य आहे.
होय हो, करता करता
आम्ही हसू
तुमच्या घरी करता.
काय राहिलं काय झालं?
मला आता म्हणलं आता देतो कॅश,
बरं चला आता चला.
कुठलं काय कुठं
उद्या म्हणलं उद्या कॅश देतो. अगं तुम्ही दिवस त्या दिवशी आज दिवशी मला फोन करा.
कुठं घासायला आत न बघ
कसं आहे आहे काय की
हा
नव्या दिवशी सांगू.
कशा चकाचक दिसत, तुकडा दिसता तुझा
दुसरं एक माझं वैयक्तिक आहे की आमच्या पोरीची बैठक आहे
हा होय.
चल.
त्या गोंधळातले, मग तुमची मिरवणूक होती, मला लक्षात येणार नाही.
बरं बरं, तुम्हाला सांगतो आम्ही मग.
फोन करा अक्षय.
होय होय. ते अक्षय
जीवनाची.
मी पक्या अरे मी पक्या
बघा बाई, मी पाठीमाग आपलं हे करतोय.
जेवले.
उगा शांत बसतोय ते पाठीमागं.
आता कुठे जायचं? कोणाकडे जायचं अक्षय? कोणा मागायचा लक्ष त्यांच्याकडे घेते ती कोण
नाही जा.
11 रुपये.
दिले? 11 असून 20 असो, जेवढे दिले तेवढे घ्यायचं. होय, कुठं तुला कुठे दिसत नाही पैसे देणारी माणसं तर कोण दिसत नाही मला तर.
तिकडे गोळ जायचं बघ माणसं.
स्वइच्छेनं मागले, स्वइच्छेनं द्यायला दे दे, किती द्यायचे तेवढे दे. बेदन नावले.
किती झालं गोळा?
700-800 झालं असतं.
अध्यक्ष कोण आहे?
कुणाचा आहे तू?
दया
दयानंद भास्कर.
नको आहे.
रुद्रमाने.
रुद्रमाने, रुद्रमाने योगिता आहे रुद्रमाने.
होय. नाही नाही, आता माझी आ
तुमचं मंडळ लय फॉर्मात आहे का गावात सगळ्यात जास्त तुमचं.
तू व्हिडिओ काढतो होय, मला काय कळलं.
मग हा.
अरे कशाला नग काढू काढू नको.
होय, व्हिडिओ लागते ना, आठवण राहते होय. आठवण मग काय सोडायचं, मग आठवण लागते.
सोडायचा पुन्हा त्याच्या.
होय, घेतले का?
रात्री बघत बस आता.
आता रात्री बघ बसा, रात्री टाकतो लगेच.
मी तुला आलेली
ए चला आता पुढे. किती किती रुपये गणपती सांग पुढे आम्हाला.
400, 2 400 त्याचे 500 जायचे.
आणि ते पुढचा
ही पुढचं
हे 300 रुपयाचा, 250ला मी.
अरे तिकडे कुठे गेली ती पोरं? काय रे का गावचं इथलं कुठे तरी हा सिलेक्ट केलं ना आम्ही आज. तिकडे गेली ती कुणाच्या घरात गेली ती?
गणपती बघा गेले रे.
गणपती बाग गेली ती होय. ये ये, गणपती बाग ये.
चला केवढा गणपती आहे?
इथं गणपती येते, पण जरा थोडं महाग वाटलं आम्हाला गणपती.
लय स्वस्त आहे लय मोठा आहे. अरे आम्ही 300
लय मोठा म्हणजे काय 10 फुटाचा आहे का?
एवढा अर्धा फुटाचा नाही, लय भारी भारी आहे ते. पक्का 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 चल.
तुम्ही हे करा, कुठला कुठला चांगला तुम्ही बघा.
कितीला?
बघा आता कुठला कुठला पसंत करा तुम्हाला.
मला मोठा मोठा.
मला मोठा मोठा पैसा मोठा मोठा.
बघ की.
हा
बघू किती तर.
हे गणपती लयच महाग सांगितली ती. ती कसं असतं माहिती आहे का तुम्हाला सांगतो मी, टेक्निक असते त्यांची. पहिल्यांदा नवीन नवीन असल्यामुळं लगेच म्हणते ती 500 म्हणा 1000 म्हणा ही किंमत असते. नंतर मग थोडं थोडं जसं संध्याकाळ होती ती का नाही तेव्हा मग किमती कमी होते ते.
10 रुपयाचे इमले,
काय काय
5 रुपयाचे इमले घेऊ.
कोणाला इमले? गणपतीला? कोणाला इमल्या? कोणाला इमल्या? कोणाला गणपती इमल्या खाताय काय? मोदक आपल्याला होय. हां आपल्याला म्हण की आपल्याला येऊ.
5 रुपयाचे 10 इमले.
चला आता हिशोब करा, हिशोब करू द्या. आणि ते ढोल कशाला आणलाय आता? कशाला आणला ढोल?
तुला काय
आता वाजते काय? आता वाजते काय? आगमन करत ना काय गणपतीचं अजून? आता आणले फोड. चाल तुम्ही माझ्या नावाने शिवाय त्या. चले पैसे गोळा करा, आमचं किती झालं बघू द्या आता. हे सगळं आता हिशोब करता चला. आमची गुरगणित किती झाली? 1177 रुपये ना?
1177.
1177. आता गणपती आणायचा 500च्या आतमध्ये. काय गावात परवडलं नाही म्हणून आम्ही कळमला आलो. आता इथं घेतलं, हे 500ला सांगितलं होतं, हे 400ला करून घेतलं. बस चल पुढे. चला चला ये चला.
बघा आमचा गणपती कसा.
चला चला. मागे वळ लागले. ए, चल वर. ये रे, ये. कार्यक्रम चला ठेवा. ठेवा. आमचा गणपती काढा, ती काढा, हळूहळू काढा. हात बी तोड बरं का, हळूहळू करा. सरका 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 सरका. वा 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 वा. चला आता आमचा झाला गणपती बसून झालाय, प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. Tata bye bye.